नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? आज आपण आहे ना एक पारंपरिक रेसिपी बनवणार आहे आणि तुम्ही ना बाळांनो तो खाल्ला पण असेल आणि तुम्हाला आवडन पण. ते पदार्थ म्हणजे ना शेंगदाणा गुळपोळी. तुम्हाला आठवतच असेल, तुमची आई किंवा आजी अशी मस्त गावरान तुपात पोळी बनवून डब्यात भरून ठेवत असत्या त्या, आणि तुम्ही खात असता ना तेव्हाच संपत असेल ती. तर मी आज तुम्हाला आहे ना अगदी तशी शेंगदाणा गुळाची पोळी बनवून दाखवणार आहे, मस्त गावरान तूप लावून. आणि ती आहे ना डब्यात भरून ठेवली का 7-8 दिवस टिकती पोळी आहे ना, बिलकुल चिवट नाही होता तशी बनवायची. चला आता रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये मोठी वाटी एक शेंगदाणे घालू. शेंगदाण्याला छान भाजून घ्यायचं. शेंगदाणे छान भाजलेत, आता गॅस बंद करू. याला थोडे थंड करून घेऊ. याची साल काढून घेऊ, नाही काढली तरी चालेल. शेंगदाणे आहेत ना थंड झाल्यावरच मिक्सरला बारीक करायचे, नाही तर मग ते आहेत ना शेंगदाणे चिकट होते. शेंगदाणे थंड झाले आता याला मिक्सरच्या भांड्यात घालू, याला बारीक करून घेऊ. हे बघा शेंगदाणे बारीक केलेत, याच्यामध्ये नाही पाऊण वाटी गूळ घालू. हे 1 चमचा इलायची पावडर घालू. याला परत आता बारीक करून घेऊ. हे बघा हे सारण छान बारीक झालंय. तुम्हाला जेवढ्या पोळ्या करायच्यात ना त्याप्रमाणे सारण बनवायचं आणि गुळ कमी जास्त झाला तरी चालेल, गोड लागला तर गोड करा. ही गव्हाचं पीठ आहे ना मी आधीच मळून घेतलेलं आहे. थोडं तूप लावू याला आणि मऊ करून घेऊ. एवढं पीठ तोडून घ्यायचं आणि याची लाटी बनवून घ्यायची. याच्यात असं सारण भरायचं, जेवढं बसन तेवढं भरायचं. आता हे उंडा बंद करून घेऊ. याला असं थोडं पीठ लावायचं आणि मग लाटायचं.
असं हळूहळू लाटायचं उलट पालट करून. आणि सारण जर तुम्हाला वाटलं जास्त झालं तर कमी भरायचं. त्यामुळे ना मिक्सरला बारीक करताना शेंगदाणे आणि गुळ चांगला बारीक करायचा, मग आपल्या पोळ्या बनवताना फुटत नाहीत. हे बघा आपली पोळी लाटून झाली. तव्याला असं तूप लावून घेऊ. पोळी तव्यावर घालू. हिला पलटी करू. गॅस मध्यम ठेवायचा, मग पोळी जळत नाही. आता याला चांगलं तूप लावून घेऊ. पोळीला पलटी करून घेऊ. इकून पण तूप लावू. आपली पोळी ना तयार आहे. बघा ना किती छान भाजली. आता या पोळीला ना काढून घेऊ. बघा ना किती खरपूस भाजली. आता राहिलेल्या शेंगदाणा गुळ पोळी अशाच बनवून घेऊ. बघा दुसरी पोळी आपली किती छान फुगली. आता या पोळीला बी काढून घेऊ. पान आपल्या शेंगदाणा गुळाच्या पोळ्या किती भारी झाल्यात आणि किती मऊ मऊ अशा लुसलुशीत झाल्यात, है का? हे बघा सारण बी किती टाचून टाच भरलंय आणि आपली पोळी किती छान दिसून राहिली. चला बाळांनो, आवडली का तुम्हाला आजीची शेंगदाणा गुळाची पोळी? आवडली असेल ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. आणि पोळी ना चांगल्या डब्यात भरून ठेवायची, स्वच्छ डब्यामध्ये, मग 7-8 दिवस टिकती. आणि तुम्ही कुठं गावाला गेले ना संग न्या, नाही तर लहान मुलांच्या डब्याला द्या. खूप छान लागते ही पोळी खायला. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. तुम्ही ना माझ्यासारखी अशी पोळी बनवा आणि खाऊन बघा तुमची पोळी कशी झाली. आजीला सांगायला विसरू नका, कमेंट करून नक्की सांगा.
चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.